नमस्कार सगळ्यांना. आज बघा गौरी आणायच्या त्या घरात न्यायच्या त्या बघा गौरी आव्हान आहे. तर गौरी आणायसाठी मी आपलं आपलं काय लय मोठं नाही, आपलं साधं सिंपल का करायचं सगळं. तिथं तांदूळ घेतले, तर इथं पानाचा विडा, हळदी कुंकू, दिवा लावून घेतलाय, अगरबत्ती आणि म्हणलं थोडीशी रांगोळी काढून घ्यावी आता. तसं पण छान वाटत नाही ना, मग ती गौरी कसं तर आणल्याने वाटतं त्या. मग थोडीशी रांगोळी काढते तेवढीच आपली आणि आतमध्ये घेते गौरी.
तर हो का हिनं रांगोळी काढून घ्यायला चालू केली बघा. हा
काढायला लागली रांगोळी आता.
हा
सगळ्याच्या गौरी आणली, आपल्याच राहिली आणायच्या आतमध्ये.
आपण उशीर झाला झाला आपला आपला हम्म, त्यामुळं मी करू का?
हम्म नग करते माझी मी.
असं काढत काढत नेलंय तिकडे तिनं बाहेर, लय लांब नेलं या. नाही नाही, हाय हाय. अच्छा हिथं आहे बाई, तुळशीपर्यंत काढले का?
हा तुळशीपर्यंत काढलं या.
आई रांगोळी रांगोळी पुसली,
नाही पुसत.
मागं राहिलं. बोलल्याच्या ह्यानं ही व्हायचं नाही ग.
पाऊस आल्यामुळे सगळं गेलं ही होऊन.
आला की या पंधरा मिनिटं आला, वलगार केलं सगळं पाठशी लगे. बघा अशी
आणली रांगोळी पाटान तिथं.
हे काय करते या?
तर इथं थोडीशी काढायची.
ती पलीकडे सरकव की, मी काढू का? थांब. ती पलीकडे सरकव किती ह्याचं ती खांबड.
काय
झालं, रांगोळी झाली काढून खरं. ओके
चला आता आपण गौरी काढूया.
चला. हम्म काढ तूच, मला भीती वाटते काढायची, त्यामुळेच म्हणलं मला असं काढायला लई भीती वाटते पहिल्यांदा.
माझी मी काढते.
हो का आमच्या गण ऐ, गणपतीच म्हणते, सॉरी गौऱ्या गौऱ्या सॉरी, चुकून गणपती निघला ग. ते गणपती गणपती सारखा आज
थोडस कापडात ये दुसरं.
आपूस की तुझ्या साडीला.
आता
अच्छा आहे अच्छा आहे.
मला लय हवस वाटते.
कोण आहे?
सकाळी.
तरी मग मी म्हणलीच मला.
तर यंदा लय जणीने बोलवलं पाच सहा ठिकाणाला गेलं.
बाहेर वाटतं का नाही?
जायचं असतं या. हळदी कुंका
त्यांना बोला, त्यांच्यात अडचणी आहे त्या त्या भाभीच्या.
दिसाय पाहिजे ते गौराया तर.
होय होय, ह्या गावऱ्याच्या तोंडाने निघाले पाहिजे. पाय तुझ्या
आमच्या नाताच घातलं नाही त्या ठेवले ती.
होय, आमच्या ना मी काढत नाही कशा आता काढायला दुसरं घालायचं.
होय.
म्हणलं परत कुठं म्हणलं पाऊसच येतोय आणि कुठं धुवून जातो म्हणलं म्हणलं घरातच तेवढं काढलं सारखं.
काढला असतं तरी
हा.
हा मग म्हणूनच केलं नाही बघ.
आमच्या मम्मीनं काय केला कार्यक्रम बाबा,
नाही का नाही बघू.
चालवले
होय का?
चालू आहे व्हिडिओ.
मला मग वाटते असले
वर्षवणी तिला आधी लावत जाऊ की कुंकू.
तिथं जाईल तिथं तिथं काय आहे का लावायचं राहिलंय का नाही?
तिला
मग काय जरा तिला आधी लावत जावा.
तिला मेन लावत जाऊ अगोदर. होय बाया इथं लावा.
हा तायडीचं तुळशीला लावलंच नाही खरं.
साईडच नाही लावायची. लावू लावू थांब.
लक्षात राहत नाही, तुळस तुळशी पुढं असते ते.
आपल्या तुळशी म्हणून तर बनवून घेतली पाहिजे.
मग काय ते
तो काच करायचं.
हा.
तुळशीला बी लावा.
लय आमची लयच मोठी झाली आहे.
हा
या नाही लावलं तुळशीला.
लावलं का? पडशील पडशील.
ऐक.
हादल हादल कशी गाडी.
बसून चांगलं नाही, वाकूनच नाही निघाला आमचं.
बसा भाभी मग या इथं या.
हा? लक्ष्मी पशी तुला शूटिंग चांगलं निघतंय.
त्याने फोटो पण काढतात हा, फोटो पण घेतात तसा.
नाही व.
चांगलं का ना?
हा.
नाही का म्हणते
चला घ्या आता बसा घ्या तुम्ही.
मला लय ज्याच्या त्याच्या शूटिंग मध्ये दादा
ऐ हो बघलं सर.
ताईला फोन केला, ताई उचलत ना ते फोन.
मला बोलाव बरं का बघा.
हो हो बोलवतो.
नीट करा घ्या ते थोडस.
हा धरा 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 धरा
थोडी फिरकी झाली हा
हा ते नीट करा की.
चार पाच जण गाणं बी नाही त्या शूटिंग मध्ये लावलंच नाही.
वर्षात आहे असं घ्या आणि इकडून इकडे या. कुठून इकडून तसं उलट
असं
हा असं असं इकडून इकडूनच
उलट इकडे फिरा की फिरा की पलीकडे.
तिला तसं आवा
जाऊ दे की असं.
असं फिरते की.
वर्षाने असं फिरा की.
नाही
अगं
हा तसं तसं नाही तसं तुळशीला उलटा कुठं.
तसंच की मग.
हा
हा, उलटा नाही ते ते.
थांबा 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 थांबा.
कशाच्या पा हा.
काय आणताय?
राजलक्ष्मी.
कशाच्या पावलाना?
युट्यूबच्या पावलाने.
काय आणताय?
राजलक्ष्मी.
राजधानी.
काय आणताय?
राजलक्ष्मी.
कशाच्या पावलानं?
इंस्टाच्या पावलाने.
काय आणताय? तुमच्या हात जा, तुमच्या हात जा.
राजलक्ष्मी. राजलक्ष्मी.
आता येते बे.
आता फेसबुकच्या पावलाने.
काय आणताय?
राजलक्ष्मी.
हम्म.
उंच असल्यामुळे करा तो असं करा.
असं.
उंच होता त्यामुळे.
असू द्या असू द्या.
ए हा ठेवा.
ठेवू असं.
ए जा बाळा, ते तू ह्याचं अंजर साखरेचं तिथलं
हा ते थोडे थोडे बाया लय खाल्ले.
करायचं,
आज मला
चार चार चारच
कसं करायचं
चहा करा नाही गं बाहेर मी.
लागले बस आता.
लय भारी होईल होईल होईल.
होईल का? आता साखरच लय झाली त्यामुळे तर छान होईल.
हम्म.
मी तर कोणत्या गोष्टी
झालं का?
हा, निघाल्यावर मला बोलला कसला निघालाय कोणाला ते म्हणते का नाही, हे म्हणते चांगला निघाला म्हणून.
काय उद्या बघायचं उद्या. होय होय हो उचलते की.
ती उचला आधी.
तर बघा सगळं आमचं लक्ष्मी ही घरी सॉरी घरात आणलेली आहे त्या बघा मस्त अशा.
नाही नाही
बघा
हाय का ताराबाई?
दिवा बघा आणल्या घरात. आता छत ही देत बसायचं आता
छत द्यायचा आहे आधी, भारी बा भाजी भाकरीचा निवद करायचा आणि नंतर मग बाकीचं करायला लागायचं.
असं म्हणते काय?
तर चला आमचा असा व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा.
हां
त्यावर आले ते निवांत आता. नाही तसं काय नाही, आज सगळ्यांच्या घरी गौरी आणायचं असतं या, पण आले त्या हळदी कुंकू धरक तुमच्या
रेखाच्या.
होते तवर सकाळबाईनं बोला, तवर मावशी म्हणलं थांबा आली म्हणलं मी खालनं. आता भाकरी बाजरीच्या करून घेतली ते शेपूची भाजी आली नव्हती पण ह्यांनी आणली, उशीर आली गावात वाटते. तर चला आता आपण गौरीला दाखवायसाठी आपण शेपूची भाजी करून घेऊया. एवढं निवद दाखवायचा, जेवण करायचं, त्यांना जीव घालायचं आणि आपण पण जेवायचं आणि परत छत करायला जायचं या.
हम्म.
असं म्हणते काय?
हा तर छान अशी मेथीची भाजी, शेपूची भाजी, मेथीचीच भाजी येते तोंडात.
बर बर.
तर करून घेते आता. दोन पेंड्या भेटल्या माहिती का, नाही नाही म्हणता म्हणता दोन पेंड्या भेटल्या, आता भाजीच नव्हती मग. तर भाजी घेते करून आता, परत बाकीचा छत द्यायला ते देऊ लागतील का नाही?
होय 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 होय.
हा देऊ का भाजी करून मग तवर?
हा.
बाजरीच्या भाकरी केलते मस्त हिरव्या हिरव्या गार बाजरी भाकरी केलते बघा.
भाकरी हिरव्या कशा काय झाल्या?
मग
हम्म.
दोन गौरींना दोन बारक्या छोट्या छोट्या भाकरी केले ते. भाजी भाकरीचा आपण नैवेद्य देऊया आणि आपण पण जेवून घेऊया. तर ही दोन प्लेटा घेतली ते बघा गौरींसाठी, आणि ह्याच्यावर दोन पेलं घेते आता, बारके बारके दोन पेलं घेते. म्हणजे मग त्यांना पाणी येतंय ठेवायला. घेऊ का पाणी भरून ह्याच्यात आता?
हम्म, ठीक आहे. चला.
इकडं काय दिसत. चला ही पाटी आता असाच घेते आता मी. आता काय करूया आपण खाली घेऊया असं.
हम्म.
मी देवा लावायला तेल आणते, कारण देवा आता मगाशी ही झाल्यामुळे इजला या. आणू का मी?
हम्म.
चला आता आपण निवड देऊया ह्या दोघींना. जेवा ग दोघी जणी. हा
हम्म.
चला आम्ही पण घेतो जेवून आता, तुम्ही पण जेवा.
हम्म. तर चला, आमचा आतापर्यंतचा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि इथून मोहरचा व्हिडिओ छत द्यायला ती नंतर उद्या आता.